आता हे महत्त्वाचा स्टेप आहे. इथे वडिलांचे व पतीचे नाव, वडिलांचे आणि पतीचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर खालचा जो स्टेप आहे ते खूप महत्त्वाचा आहे. इथेच लाडक्या बहिणींनो तुम्ही खूप चुका केल्यात म्हणून तुमचं जे फॉर्म आहे तो व्यवस्थित भरला गेलेला नाही आणि टेक्निकल इश्यू येत आहे. जाणून घेऊया पूर्ण माहिती. माझ्या कुटुंबातले सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये नाही किंवा सेवा नो निवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, असा एक प्रश्न विचारलेला आहे. आता इथे बहुतेक महिलांनी काय केलेलं आहे की आता त्यांच्या घरी कोणीच नाही आहे तर नाही, खाली बघा एक ऑप्शन दिला आहे निवडा, तिथे ऑप्शन येतो निव नाही होय. तर भरपूर महिलांनी तिथे बहिणींनो, लाडक्या ताईंनो, तुम्हाला ई के वाय सीच्या संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला आज स्टेप बाय स्टेप आपल्या ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती बघायला मिळणार आहे. त्यासाठी कुठेही जाऊ नका. अगदी सोपी पद्धतीने फक्त दोन मिनटात तुम्ही ही ई के वाय सी पूर्ण करशाल. पण व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही चुकवू नका, नाहीतर जे महत्त्वाची माहिती आहे ते तुम्ही मिस करशाल आणि ई के वाय सी भरताना तुम्हाला प्रॉब्लेम होईल. आणि ई के वाय सी जर तुम्ही नाही केली तर तुमचा हप्ता येणे आता बंद होणार आहे. आणि घाई करू नका, तुम्हाला दोन महिने दिलेले आहे सरकारने. दोन महिन्याच्या आत तुम्ही कधी पण ई ई के वाय सी करू शकता. म्हणून संपूर्ण माहिती बरोबर बघून घ्या आणि त्यानंतर ई के वाय सीची प्रोसेस स्टार्ट करा स्टेप बाय स्टेप. लाडक्या बहिणींनो, सरकारने आतापर्यंत आपल्याला चौदा हप्ते दिलेले आहे. तर आता पंधरावा हप्ता तुम्ही जो जोपर्यंत ई के वाय सी करणार नाही तोपर्यंत तुम्हाला पंधरावा हप्ता मिळणार नाही. ई के वाय सी दरवर्षी तुम्हाला करायची आहे आणि ई सेवा ई के वाय सी केल्यानंतर लगेचच तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये येणार असं सांगितलं जात आहे. आता नेमकं काय आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊया. पण ई के वाय सी कशा प्रकारे करायची आहे ते सुद्धा तुम्हाला तुम्हाला समजेल. आता ई के वाय सी करताना तुमचा आधार कार्ड जवळ ठेवायचा आहे, तुमच्या मिस्टरांचा आधार कार्ड किंवा तुमच्या वडिलांचा आधार कार्ड जवळ ठेवायचा आहे आणि त्या आधार कार्डला जो नंबर लिंक असेल त्या नंबरवर ओ टी पी जाईल, जसं तुमच्या नंबरवर पण आणि तुमच्या मिस्टरांच्या नंबरवर पण. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. आता लाडकी बहीण dot Maharashtra dot government dot in ह्या साईटवर तुम्हाला जायचं आहे आणि ही साईट पहिली सर्च करून घ्या. सर्च केल्यानंतर ओपन झाल्यावर तुम्हाला अशा प्रकारे एक फोटो येईल समोर. आता अशा प्रकारे एक फोटो समोर ओपन होईल. तर ह्या प्रकारे माझी लाडकी बहीण योजना या साईटवर तुम्ही गेल्यावर अशा प्रकारे एक फोटो ओपन होईल. समजायचं की तुम्ही आता राईट वेवर आहे. एवढं स्टेप तुम्ही बरोबर करा, कुठेही चुकवू नका. व्हिडिओ एंडपर्यंत बघा. जेवढे तुम्ही स्किप करशाल तर तुम्ही महत्त्वाची माहिती चुकवणार आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. आता साईट ओपन केल्या केल्या इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने लाभार्थीची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा असं एक ऑप्शन येईल. जेव्हा तुम्ही पेज ओपन होईल त्याच टायमिंगला इथे एक असं ऑप्शन येणार आहे. ह्या ऑप्शनवर क्लिक केल्यावर तुम्ही लाभार्थी आहात तर तुम्हाला ह्या प्रकारे एक साईट दुसरी ओपन होईल. आता इथे E K Y E K Y C मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अशा प्रकारे येईल. तर आता इथं लाभार्थींचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड जवळ ठेवा आणि नंबर टाकून घ्या. त्यानंतर खाली कॅप्शन दिलेलं आहे, ते कॅप्शन पण टाका. टाकल्यानंतर खाली बघा, आता खाली बघा तुम्ही आधार प्रमाण करण्यासाठी सहमती, इथे एक सहमती देण्यात आली आहे. तर इथे लिहा मी सहमत आहे आणि खाली ओ टी पी पाठवा असं एक ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमचा जो आधार कार्ड ज्या नंबर संगती लिंक आहे त्यावर ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी घ्यायचा आहे आणि पुढील मी सांगेन त्याप्रमाणे ओ टी पी टाका. ओ टी पी टाकल्याने हे बघा इथे अशा प्रकारे ओ टी पी टाका आणि खाली क्लिक करा, सबमिट करा. आता हे केल्याने पुढे अजून एक स्लाईड ओपन होईल. आता ते महत्त्वाची स्लाईड आहे आणि त्या टायमिंगला तुमचे जे मिस्टर आहे, वडील आहे, त्यांचं आधार कार्ड जवळ ठेवायचं आहे आणि त्यांचं पण ज्या नंबरवर म्हणजे ज्या फोन नंबरवर ओ टी पी येत असेल तो नंबरसुद्धा जवळ ठेवा. आता हे महत्त्वाचा स्टेप आहे. इथे वडिलांचे व पतीचे नाव, वडिलांचे आणि पतीचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर खालचा जो स्टेप आहे ते खूप महत्त्वाचा आहे. इथेच लाडक्या बहिणींनो तुम्ही खूप चुका केल्यात म्हणून तुमचं जे फॉर्म आहे तो व्यवस्थित भरला गेलेला नाही आणि टेक्निकल इश्यू येत आहे. जाणून घेऊया पूर्ण माहिती. माझ्या कुटुंबातले सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये नाही किंवा सेवा नो निवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, असा एक प्रश्न विचारलेला आहे. आता इथे बहुतेक महिलांनी काय केलेलं आहे की आता त्यांच्या घरी कोणीच नाही आहे तर नाही, खाली बघा एक ऑप्शन दिला आहे निवडा, तिथे ऑप्शन येतो आहे निव नाही होय. तर भरपूर महिलांनी तिथे नाही केलेलं आहे. जाणून घेऊया, नाही करायचं नाही.
होय लिहायचं आहे. म्हणजे इथे होय लिहा, कारण ज्यांनी जे प्रश्न टाकलेला आहे तो खूप चतुराईने टाकलेला आहे, म्हणून इथे खूप साऱ्या महिलांचा फॉर्म चुकलेला आहे. म्हणून इथे जे खाली ऑप्शन दिलेलं आहे होय किंवा नाही, तर तुम्हाला इथे होय करायचं आहे, बरोबर. आता पलीकडच्या स्लाईडला सुद्धा असाच ऑप्शन आहे. आता तिथे एक अजून एक ऑप्शन दिलेले आहे जातीचा. आता तुम्ही मराठा असेल तर मराठा सिलेक्ट करा, एस टी असेल तर एस टी, एस सी असेल तर एस सी, जशी ज्यांची कास्ट असेल तसे तुम्ही सिलेक्ट करू शकता. यानंतरचा लाभार्थींना आता मी इथे स्लाईड दिली आहे ते बघू शकता. जात, तर तुम्ही जात जे असेल ते निवडा. खाली बा प्रमाणित, आता मी तुम्हाला सांगितलं माझ्या कुटुंबी सं सं संदर्भात नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारला स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवरण सेव सेवा निवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, इथे होय करायचं आहे. त्यानंतर खाली माझ्या कुटुंबातली केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, तर इथे नाही लिहू नका, इथे पण होयच करायचं आहे. त्यानंतर चेक बॉक्स क्लिक करा आणि सबमिटचं बटन क्लिक करून जे आपला फॉर्म आहे ते सबमिट करून टाका. तर ह्या प्रकारे दोन मिनटामध्ये तुम्ही E K Y C घरी बसल्या तुमच्या फोनमधून सुद्धा करू शकता. आणि मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलं आहे, तो नक्की फॉलो करा, तुम्ही कोणत्याही प्रकारचे तुम्हाला चूक होणार नाही. तर आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करत राहा, खूप महत्त्वाचा आहे. आणि आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती.